जय भीम, जय शिवराय, जय अण्णाभाऊ साठे, जय लहूजी. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण मिनी ब्लॉगमध्ये आज आपण चाललो आहेत चेंबूर लाल डोंगर इथे संयुक्त भीमजयंती महोत्सव 2025 आणि आज मनोरंजनाचा ब्लॉग असणार आहे आणि तुम्हाला कित्येक चांगला मनोरंजन आज बघायला भेटणार आहे. तर पुढं पुढं ब्लॉगमध्ये बघत राहा की किती मनोरंजन होतं. आणि आज खास तुमच्यासाठी साजन विशाल सिंगर जे येणार आहेत ते तुम्हाला मनोरंजन करणार आहेत. तर मी तुम्हाला या ब्लॉगद्वारे आज मनोरंजन दाखवून, तर भेटूया पुढच्या पुढं. तर चाललो आहोत आपण संयुक्त भीमजयंती महोत्सव बघायला चेंबूर इथे लाल डोंगरला. मित्रांनो, आज खूप मजा येणार आहे. साजन विशाल बोलला तर विषय हार्ड आहे भाई. ही साजन विशाल यांच्या ग्रुपची गाडी आहे आणि आजचा ब्लॉग हा खूप सुंदर होणार आहे. तर ब्लॉग स्किप करू नका, संपूर्ण ब्लॉग पहा. आता आपण आलो, पोचलो आहे मंडपात इथं. आहे आज. काय क्षणात चालू होणार आहे मित्रांनो, खूप मनोरंजन होईल.
हॅलो हॅलो, गेन द्या, gain gain. Hello hello hello, gain थोडीशी वाढवा अजून, मॉनिटरला द्या जरा. हॅलो हॅलो, आवाज येतोय सगळ्यांना? माझा आवाज येतोय का? बोला जय भीम. तुमचा येत नाही मला तुमचा आवाज. जोरात आवाज आला पाहिजे, जोरात. बोला जय भीम. आवाज येत नाही, अजून जोरात पाहिजे आवाज. बोला जय भीम. आवाज येत नाही, बोला जय भीम. वा वा वा.
खुर्च्या लावल्या तिथे जाऊन बसावे. प्रमुख पाहुण्यांसाठी ती जागा आहे, तर त्या सर्वांना विनंती आहे. महाराष्ट्रातील ख्यातनाम जोडी साजन बेंद्रे आणि विशाल चव्हाण आणि त्याच सोबत वंचित बहुजन आघाडीचा ठाण्या वाघ, औरंगाबादचे सुपुत्र अमित भाऊ भुईंगळ यांचं देखील आगमन झालंय. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
अमित भाई भुईगळ यांचं स्वागत झालेलं दादा, तुम्ही वर या. वा. जरा जोरात टाळ्या आपल्या सगळ्यांच्या झाल्या पाहिजे.
सर्व मी प्रेक्षकांना विनंती करेल, कृपया करून आपण सर्वांनी जरा पाठीमागे या ठिकाणी बसण्याची आपल्या सर्वांसाठी व्यवस्था केलेली आहे. कृपया करून कोणीही या विचारमंचाजवळ गर्दी करू नये.
आपण सर्वांनीच जोरात टाळ्या वाजवून महाराष्ट्राची ख्यातनाम जोडी साजन आणि विशाल यांचं इथं स्वागत केलेलं आहे.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आणि आपल्या सगळ्यांनाच आता वेध लागलेले आहेत. बराच वेळ झाला आम्ही कार्यक्रम चालू केलेला आहे, पण आता सगळ्यांना मागा धरून ओढ होती. एक दोघं तिघं जरी पाठीमागं चालत गेले तर त्यांना वाटायचं की आता जोडी आलेली आहे, त्यामुळे सगळेच पाठीमागं बघत होते. एवढी ओढ तुमच्या सगळ्यांना, तुमचे ह्या सर्व समाज माध्यमांना, ह्या सर्व रसिकांना लाभलेली आहे. हॅलो. खास महामानवांचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते होते. महाराष्ट्राची ख्यातनाम जोडी साजनदादा आणि विशालदादा, त्याचबरोबर
भीम करता. हाथ जोड़ जय भीम करता.
आणि वेळही फार झालेला आहे, जास्त बडबड न करता डायरेक्ट कार्यक्रमाला सुरुवात करतोय की कोई कहे सलमान तो कोई कहे शाहरुख, कोई कहे मैं ऐश्वर्या की जान हूँ, अरे मैं तो एक सच्चा जय भीम वाला, मैं तो सिर्फ बाबा साहब का फैन हूँ.
रिदम दे भाई, जरा रिदम दे. रिदम का वॉल्यूम बघा जरा.
कारण रडायचे दिवस गेले, आज आम्ही खदखदा हसायला लागलो. आज आहेत का आपल्यावरती रडायचे दिवस? आहेत का? आहेत का? नाही. समाजावरती तर नाहीच नाही. त्यातल्या त्यात आता आपल्याला नेता भेटलाय स्वप्नील भाऊ सारखा, त्यामुळे आपल्या लाल डोंगर ह्या परिसराला तर रडायचे दिवस येणार नाहीतच. कारण रडायचे दिवस गेले, आज आम्ही खदखदा हसायला लागलो. आणि तुम्हाला सर्वांना माझ्यासोबत बोलायचं आहे. रडायचे दिवस गेले, आज आम्ही खदखदा हसायला लागलो. लाखो करोडोंच्या गर्दीमध्ये आज आम्ही घुसाया लागलो. ऐका, रडायचे दिवस, रडायचे दिवस गेले, आज आम्ही खदखदा हसायला लागलो. लाखो करोडोंच्या गर्दीमध्ये आज आम्ही घुसायला लागलो. आमच्या नादी लागणाऱ्यांच्या बोकांडी आम्ही. हा, पुढचं तुम्ही पूर्ण करायचं ना ते. रडायचे दिवस गेले, आज आम्ही खदखदा हसायला लागलो. लाखो करोडोंच्या गर्दीमध्ये आज आम्ही घुसायला लागलो. आमच्या नादी लागणाऱ्यांच्या बोकांडी आम्ही बसायला लागलो. अरे भाटा बामणापेक्षा भारी आज भारी आम्ही दिसायला लागलो. मग माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न काय, आपण जर आज इतकं स्टँडर्ड दिसतोय, भारी दिसतोय, दिसतोय का नाही? कुणा कुणाला वाटतंय आपण भारी दिसतोय? ज्यांना वाटत नाही त्यांनी माझ्याकडे बघा. मग मला एक प्रश्न आहे की आज आपण जर इतकं भारी दिसतोय, सुंदर दिसतोय, स्टँडर्ड दिसतोय, बाबासाहेब काय दिसत असतील? आपल्याला बघितल्यानंतर पोरं पुरी लाजू शकतील हो, पण बाबासाहेबांना बघितल्यानंतर लाजायचं तरी कोण कोण? चांगले चांगले पंडित विद्वान तर सोडाच, एक स्माइल पे फिदा बोले तो. अरे चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए.
चांद भी शर्माए, बाबा मुस्कुराए. चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए.
चांद सुद्धा, चंद्राला सुद्धा लाज वाटेल इतका तेजस्वी चेहरा माझ्या बाबासाहेबांचा आहे. अरे चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए. चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए. क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी. बाबासाहेबांच्या दिवाण्यांचे हात वर. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम जी की दुनिया दीवानी.
क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
क्योंकि पूरी दुनिया मेरे भीम जी की दीवानी है. पण अजून पण मनुवादी काही लोकांचं काम काय असतं की आपण चुकीमध्ये कसं घावल हे बघायचं. बाबासाहेबांना सुद्धा भरपूर त्रास दिला. बाबासाहेबांचं कार्य कुठं चुकीचं घावतं काय हे आज सुद्धा बघणारे मनुवादी जिवंत आहेत. पण तशा लोकांना आम्ही कायम सांगत असतो. इथं आता आयोजकांना विनंती आहे की आता इथं फोटो काढायला गर्दी कोणाची करू नका. कार्यक्रम संपेपर्यंत गौरव मोरे आहे. पूर्ण कार्यक्रम संपेपर्यंत गौरव मोरे इथं थांबणार आहे. गौरव मोरेला मीच घेऊन जाणार आहे. आम्ही दोघं एकत्र जेवणार, त्यावेळी आम्ही वेगवेगळीकडे जाणार. त्याला कार्यक्रम ऐकू द्या. त्याचं शेड्यूल इतकं टाईट असतं, इतकं बिझी असतं की आमची कधीच गाठभेट लवकरात लवकर होत नाही. 6-6 महिने, एक एक वर्ष बी आम्ही भेट होत नाही. आज योगायोगानं कार्यक्रमाच्या निमित्तानं गौरवची माझी भेट झालेली आहे. आज त्याला कार्यक्रमाचा आनंद घेऊ द्या. आणि गौरवची उपस्थिती आज या कमिटीला देखील लागली आणि आमच्या कार्यक्रमाला देखील लागली. त्यासाठी एकदा गौरवसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अरे क्या बताऊं उनकी मैं कहानी. कारण बाबासाहेबांचं कार्य हे कधी चुकीमध्ये सापडल हे बघणारे मनुवादी आज पण जिवंत आहेत. पण त्या लोकांना माझं सांगणं असतं की आंबेडकर में बुराई ढूंढी, बुराई ढूंढने चले तो भी किधर चले? अमित भाऊ, बुराई ढूंढने चले तो भी किधर चले? आंबेडकर की तरफ. अरे क्या यार, अरे आंबेडकर में बुराई ढूंढी, आंबेडकर में बुराई ढूंढी पर ना मिला सुराग कहीं. अरे चांद पर भी दाग है पर मेरे भीम.
भीमराव पे कोई दाग नहीं. इसलिए कहना है, इसलिए कहना है कि चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए,
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए.
क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, अरे क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम जी की दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम जी की दुनिया दीवानी.
क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
अरे दीवानी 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 दीवानी. दीवानी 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 दीवानी. दीवानी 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 दीवानी. टाळ्या सुरू पाहिजे, टाळ्या. दीवानी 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 दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, अरे क्या बताऊं उनकी मैं कहानी. मी पामरानं काय बोलणार या हिमालयासारख्या पहाडासाठी? मी काहीच नाही, मी पामरानं काय बोलावं? बाबासाहेबांसाठी या जगातील मोठमोठे विद्वान बोलतात की अथांग ज्याची बुद्धिमत्ता, काय म्हणतात? अथांग ज्याची बुद्धिमत्ता, ऐसा ना नेता होणार आता. अथांग ज्याची बुद्धिमत्ता, ऐसा ना नेता होणार आता, ज्याचे जगात भव्य स्थान आणि एक भीमराव आंबेडकरामुळे हा जिवंत हिंदुस्तान, हा जिवंत हिंदुस्तान, हा जिवंत हिंदुस्तान. अरे क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी. या गाण्याबद्दलची माझी एक आठवण आहे आणि ती मला म्हणजे मला अभिमान वाटतो त्या गोष्टीचा. ज्या ज्या वेळेस हे गाणं लागायचं टीव्हीला, ज्यावेळेस शूट झाल्यानंतर ज्या ज्या वेळेस हे गाणं टीव्हीला लागायचं, त्यावेळेस गौरव गौरव त्याच्या मम्मीला घेऊन फोन करायचा, व्हिडिओ कॉल मला. त्यावेळेस लॉकडाऊन होता, मी गावी असायचो. लॉकडाऊनमध्ये तिकडंच मी अडकलेलो होतो. पण ज्या ज्या वेळेस हे दररोज गाणं लागायचं, त्या त्या वेळेस गौरव त्याच्या मम्मीला घेऊन व्हिडिओ कॉल करायचा. हो मम्मी, विशाल दादा, हे साजन दादाचं गाणं बघ, हे त्यांना माझे मित्र येते, असा सांगायचा. पण तो आज तो गौरव मोरे महाराष्ट्राचा स्टार झालेला आहे. आणि विशेष काय, विशेष म्हणजे मला मला जाणवलेली गोष्ट की ज्याच्या एक्झिटमुळं महाराष्ट्राची हास्य जत्रा अर्ध्या महाराष्ट्राने बघायचं सोडलेलं आहे, असे गौरव मोरे, त्याच्यासाठी जोरदार जोरदार टाळ्या दिल्या. अरे क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
कारण ती उंची नका मोजू, आभाळाच्या पुढे होता. अरे ती उंची नका मोजू, आभाळाच्या पुढे होता. तो वेग नका मोजू, वादळाच्या पुढे होता. संपूर्ण जग चालले किरण काळाच्या मागे मागे, एकमेव आंबेडकर माझा काळाच्याही पुढे होता. आणि म्हणून सांगतो, समाज को उन्होंने रास्ता दिखाया, समाज को उन्होंने रास्ता दिखाया. आम्ही जर छत्रपती संभाजीनगरला कुठेही कार्यक्रमाला असलो, संभाजीनगरमध्ये एक रीतिरिवाज आहे, कार्यक्रम कोणत्याही पक्षाचा असला आणि कुठेही असला तरी अमित भुईगळांना ते निमंत्रण त्या कार्यक्रमाचं असतंच. आणि कितीही उशिरा एंट्री जरी अमित भाऊची झाली, कार्यक्रम संपत जरी आला तरी त्यांची फरमाईश असते की भीमची की दुनिया दिवानी झालंच पाहिजे. म्हणून समाज को उन्होंने रास्ता दिखाया, पढ़ना पढ़ाना उसी बाप ने सिखाया.
बाबासाहेबांच्या खांद्यावर. यांचं काय झालंय? या गाण्याच्या नंतर किती गोंधळ घाला होती अशी बाबासाहेबांच्या खांद्यावर. अमित भाऊ, तुम्ही पण ऐका. साऱ्या जगाची धुरा. बाळासाहेबांचं काम म्हणजे एवढं सोपं नाही भाऊ. साहेबांचं काम काय, मी ह्या गझलमधून सांगतोय की साऱ्या जगाची धुरा होती अशी बाबासाहेबांच्या खांद्यावर. साऱ्या जगाची धुरा, संपूर्ण जगाची धुरा बाबासाहेबांच्या खांद्यावर होती. आणि बाळासाहेब हलकी गोष्ट नाही. का हलकी गोष्ट नाही का? साऱ्या जगाची धुरा होती अशी बाबासाहेबांच्या खांद्यावर. साऱ्या जगाची धुरा होती अशी बाबासाहेबांच्या खांद्यावर. त्याच खांद्यावरी खेळलंय रे. हलकी गोष्ट नाही. त्याच खांद्यावरी खेळलंय रे बाळ प्रकाश आंबेडकर. त्याच खांद्यावरी खेळलंय रे बाळ प्रकाश आंबेडकर.
खांद्यावरी खेळलं रे बाळप्रकाश आंबेडकर.
वंचित आघाडी, स्वप्नील वाघमारे. साऱ्या जगाची धुरा होती अशी बाबासाहेबांच्या खांद्यावर. काय करता? साऱ्या जगाची धुरा होती अशी बाबासाहेबांच्या खांद्यावर. त्याच खांद्यावरी खेळलंय रे, त्याच खांद्यावरी खेळलंय रे बाळ प्रकाश आंबेडकर. त्याच
खांद्यावरी खेळलंय रे बाळप्रकाश आंबेडकर. त्याच खांद्यावरी खेळलंय रे बाळप्रकाश आंबेडकर. त्याच खांद्यावरी खेळलंय रे बाळप्रकाश आंबेडकर. त्याच खांद्यावरी खेळलंय रे बाळप्रकाश आंबेडकर.
आणि ही रिअल स्टोरी या गझलमध्ये सांगितली मी. चालू असायचा, चालू असायचा बाबासाहेबांचा अभ्यास.
चालू असायचा बाबासाहेबांचा, चालू असायचा बाबासाहेबांचा अभ्यास.
चालू असायचा बाबासाहेबांचा अभ्यास. तेच पाहून लागला बाळाला या ध्यास.
तेच पाहून लागला बाळाला या ध्यास. तेच पाहून लागला बाळाला या ध्यास.
आज्याचा अभ्यास.
असायचा आज्याचा. काय आज्याचा अभ्यास चालू असायचा, बाबासाहेबांचा अभ्यास. तेच पाहून लागला बाळाला ह्या ध्यास. बाळ म्हणजे कोण? हा, उचलून घेता कडवरी गेली नजर त्या पेनावर. पटलं का? उचलून घेता कडवरी गेली नजर त्या पेनावर. त्याच पेना संग खेळलंय र बाळ प्रकाश आंबेडकर.
त्याच पेनावरी खेळले र बाळप्रकाश आंबेडकर. त्याच खांद्यावरी खेळले र बाळप्रकाश आंबेडकर. त्याच खांद्यावरी खेळले र बाळप्रकाश आंबेडकर.
वंचित बहुजन आघाडी, स्वप्नील भाऊ वाघमारे यांना ही सत्य घटना पटलेली आहे, म्हणून त्याच पेना संग खेळलंय र बाळ प्रकाश आंबेडकर.
त्याच पेना संग खेळले र बाळप्रकाश आंबेडकर. त्याच पेना संग खेळले र बाळप्रकाश आंबेडकर.
मग ते बाळ पण कसं होतं बाळ? लागली बाळाला ज्ञानाची चाहूल.
लागली बाळाला ज्ञानाची चाहूल. लागली बाळाला ज्ञानाची चाहूल.
ठेवलं भीमाच्या पावलावर पाऊल.
ठेवलं भीमाच्या पावलावर पाऊल. ठेवलं भीमाच्या पावलावर पाऊल.
लागली भीमाच्या ज्ञानाची चाहूल. ठेवलं भीमाच्या पावलावर पाऊल.
ठेवलं भीमाच्या
पावलावर पाऊल. ठेवलं भीमाच्या.
मित्रांनो, आजचा ब्लॉग संपलेला आहे, कार्यक्रम संपलेला आहे. तर तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला आहे तो प्लीज सांगा कमेंटमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.